बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार बिंदास बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर आपण अनेक बिंदास व्यक्तिमत्वांना भेटलो. आज असंच एक बिंदास व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे, जे vaijapur तालुक्यातील अ, जी काही गावं आहेत त्या गावखेड्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि गावखेड्यापर्यंत पोहोचलेल्या या बिंदास व्यक्तिमत्वासोबत आज आपण अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवरती, मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. जे प्रश्न तुमच्या मनातील आहेत त्याचं अचूक उत्तर देण्याचं काम आज हे बिंदास व्यक्तिमत्व करणार आहेत. बिंदास कट्टा या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष आणि एकनाथराव जाधव यांचा राईट हँड म्हणून परिचय असलेले नारायण तुपे. खूप खूप स्वागत तुमचं.
जय श्रीराम.
जय श्रीराम. अ, सगळ्यात महिला पहिला महत्त्वाचा विषय असा आहे की महिलांसाठी एकनाथराव जाधव यांनी गावखेड्यापर्यंत काय केलं? कारण की महिला आणि बेरोजगारी हे दोन तीन प्रश्न खूप ज्वलंत आहेत आणि कुणीतरी त्या गोष्टीकडं लक्ष करणं गरजेचं आहे.
आपण आपण जो प्रश्न विचारला तो अत्यंत योग्य आहे. महिलांसाठी माननीय एकनाथ जाधव साहेबांनी ज्या महिलांनी करोनामध्ये काम केलं, आपल्या ज्या आशा दिदी असतील, आशा वर्कर असतील, अजून ज्या ज्या महिला मंडळींनी बचत गट असतील, ज्यांनी काम केलं त्या सर्वांचा vaijapur तालुक्यामध्ये एकाही नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना त्यांचा मान सन्मान नाही केला. माननीय एकनाथ जाधव साहेबांनी त्यांनी करोनाच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे सेवा केली. करोना करोना जे काही ज्यांना करोना झाला होता त्या पेशंटची, तर त्यामध्ये साहेबांनी त्या प्रत्येकाचं मान सन्मान केला, त्यांना साडीचोळी देऊन, त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवलं आणि महिलांचा खूपच या ठिकाणी आदर माननीय एकनाथ जाधव साहेब करतात. म्हणून एकनाथ जाधव साहेबांच्या सगळ्या लाडक्या बहिणी यावेळेस पटांगणात उतरलेल्या आहेत आणि यावेळेस कुठल्याही परिस्थितीत माननीय एकनाथ जाधव साहेबांना विजयी करणारच असा त्यांच्या सर्व लाडक्या बहिणींनी चंग बांधलेला आहे vaijapurमध्ये.
तुम्ही जसं सांगताय लाडक्या बहिणींनी चंग बांधला, तर गावखेड्यापर्यंत महायुतीचा प्रचार होतोय आणि गा लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही काम केलं आहे असं अ, महायुतीची जे मंडळी आहेत ते सांगतायत. तुम्ही भाजपमध्ये काम केलं, एकनाथरावांनी सुद्धा भाजपमध्ये काम केलं. महायुती आणि एकनाथराव जाधव हे भाजपचे एकमेकाशी कनेक्टेड होते ज्यावेळेला विधानसभेचं महासंग्राम सुरू झाला नव्हता त्यावेळेला. नेमकं लाडक्या बहिणींचं श्रेय कुणाला जाईल?
vaijapur तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणी एकनाथ जाधव यांच्या सोबत आहे आणि त्या लाडक्या बहिणींच्या आग्रहास्तव माननीय एकनाथ जाधव साहेब यांनी सगळ्या महिलांना परिचित असलेलं चिन्ह घेतलंय, प्रेशर कुकर. प्रत्येक महिला भगिनी ही आपल्या किचनमध्ये प्रेशर कुकरचा वापर दररोज करते आणि सगळ्या महिला भगिनींनी सांगितलं, भाऊ आता ह्यावेळेस आपण चिन्ह फक्त प्रेशर कुकर घ्या, जेणेकरून आम्हा महिलांना मतदान करायला सोपं जाईल.
प्रेशर कुकरनं राजकारणामधलं प्रेशर वाढवलं आहे असं वाटतं का?
बिलकुल आपलं नावच बिंदास चॅनल आहे, एकदम बिंदासपणे या ठिकाणी एकनाथ जाधव साहेबांनी सर्वांनाच या ठिकाणी परेशान केलं. कोणाला केलं परेशान? फक्त vaijapur तालुक्यातील पुढाऱ्यांना परेशान केलं. त्याच्यामुळे असं झालं प्रवीणजी, सगळ्या vaijapur तालुक्यातले जे काही चिंगे पिंगे सगळे मोठे जे काही पुढारी आहेत, राजकीय पुढारी ज्याला म्हणतो, ज्याला आपण निवडून दिलं मार्केट कमिटीला, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला, ते सगळे जे सगळे एका ठिकाणी आले. याचं कारण काय तुम्हाला सांगू का? याचं कारण आहे एकनाथ जाधव म्हणजे भ्रष्टाचाराचा कर्दन काळ आहे. आणि ह्या पुढाऱ्यांना माहिती आहे, हा जर निवडून आला तर आपल्या सगळ्या दुकाना बंद होतील, याला भ्रष्टाचार अजिबात चालत नाही आणि तालुक्यात खरा विकास होईल. त्यासाठी हे सगळे पुढारी ना एकनाथराव जाधव साहेबांच्या विरोधात जमा झाले. एकदमच काय झालं vaijapurमध्ये काय कळना, सगळेचे सगळे पुढारी एका ठिकाणी आणि vaijapur तालुक्यातली जी काही सर्वसामान्य जनता आहे, गोरगरीब शेतकरी आहे, महिला भगिनी आहे, तरुण वर्ग आहे, सगळा अख्खाच्या अख्खा vaijapur तालुक्याचा जो काही समाज आहे, सगळे समाज ते एका बाजूला आणि सगळे पुढारी, दोनच जाती राहिले vaijapurमध्ये, एक पुढाऱ्यांची जात आणि एक सर्वसामान्यांची जात, एक भ्रष्टाचाऱ्यांची जात आणि एक निष्कलंकित लोकांची जात. ह्या दोन जातीमध्ये आता vaijapur तालुक्यात युद्ध चालू आहे. सगळे जाती धर्माचे लोक एकत्र एकनाथ जाधव साहेबांचं तुम्ही पाहता प्रत्येक सभेमध्ये किती मोठ्या प्रमाणात स्वागत करतात, सगळे कामाला बिलगलेले.
तुम्ही स- सभेचा विषय घेतला, तुम्ही सभेच्या मुद्द्यावरती बोट ठेवला जात आहे विरोधकांकडून, सत्ताधारी पण त्यामध्ये आहेत की अ, बरेच ठिकाणी अशा चर्चा सुरू होत आहेत की एकनाथराव जाधव यांच्या सभेला जी लोकं जमली जातात तर ती पैसे देऊन बसवली जातात किंवा त्यांचं जे आहे ती दिवसभराचं नियोजन केल्यानंतर ती लोकं तिथे येऊन बसतात आणि प्रत्येक सभेमध्ये तीच लोकं असतात असा आरोप होतो.
आता काय झालं तुम्हाला माहिती आहे का, यायला दुसरं बोलायला एकनाथराव बोलायला दुसरा संधीच नाही राहिली, कारण एकनाथ जाधव साहेबांचं कामच एवढं आहे आणि त्यांच्याकडे जनता आता उलटायला लागली. मग हे काहीतरी करतील ना हो, यांच्याकडे दुसरं काय सांगा. एकनाथ जाधव साहेबांना कोणी म्हणू शकतं का यानं पन्नास खोके घेतले, हा गोव्याला जाऊन किंवा त्या गुवाहाटीला जाऊन टेबलवर नाचला, असा डान्स केला त्यानं, तिथं व्हिडिओ सगळ्या vaijapurमध्ये व्हायरल होतोय, किंवा यांना नगरपालिकेत भ्रष्टाचार केला असा आरोपच नाही ना. आणि जनता स्वतःहून या ठिकाणी येते आणि जनतेनं सांगितलंय, साहेब आम्ही सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, तुम्ही सर्वपक्षीय उमेदवार म्हणा, कारण याचा अडचण अशी आली आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे लोक सगळेच आहे, शंभर टक्के लोक भारतीय जनता पार्टीचे आमच्यासोबत आहे, परंतु शिंदे गटाचे जे लोक आहे ज्याला कामं नाही भेटले, ज्यांच्याकडून टक्केवारी घेतले कामं नाही भेटले, ते लोक आमच्यासोबत आहे. उद्धव गटाचे जे लोक नाराज आहेत ते आमच्यासोबत आहे, काँग्रेसचे नाराज लोक आमच्यासोबत आहे, राष्ट्रवादीचे म्हणजे सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आमच्यासोबत असल्यामुळं सगळ्यांनी एक मीटिंगमध्ये सांगितलं vaijapurला जाधव साहेबांना, साहेब तुम्ही स्वतःला अपक्ष म्हणूच नका, सर्व पक्षीय म्हणा, म्हणजे आम्हाला तुमच्यात येता येईल, काम करता येईल. त्याच्यामुळे vaijapur तालुक्यातले जे काही कार्यकर्ते सर्वसामान्य कार्यकर्ते सगळे आज जाधव साहेबांच्या सोबत आहे. तुम्हाला सांगतो सभेमध्ये एक बी नेता दाखवा जाधव साहेबांच्या.
तोच तो विषय येतो की अ, एकनाथराव जाधव जसं बाकीच्या नेत्यांच्या जी काही सभा होत आहेत त्या व्यासपीठावर अशी मातब्बर लोकांची एक मोठी रा लाईन असते आणि एकनाथराव यांच्या जर अ, आपण सभेत बघितलं तर सगळे अ, ग्रामीण भागातील सगळे म्हणजे तुटपुंजे कार्यकर्ते जे परिस्थितीनं हलाखीच्या परिस्थितीत राहतात, प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहतात, असे सगळे लोक त्यांच्या व्यासपीठावर दिसतात.
बिलकुल
मग मताधिक्य नेमकं कोणाच्या मागं जाईल? कारण निवडून आलेले वेगवेगळ्या पदावर असलेले लोक त्या दोन्ही पुढाऱ्यांसोबत असतात.
प्रवीणजी, मी किती वेळची वाट पाहतो हा प्रश्न तुम्ही कधी विचारता? कारण हा प्रश्न इतका सुंदर आहे. vaijapurमध्ये जी निवडणूक चालू आहे तुमच्या ह्याच प्रश्नावर चालू आहे. बा मला सांगा, तुम्ही vaijapurला गेल्यानंतर तुमच्या कानावर पहिली चर्चा काय येते? याची एटीकेटी एवढ्याच झाली, त्याची सेटिंग तेवढ्याच झाली. दररोज एक नवीन हेडलाईन राहते, अरे हा साडेतीन कोटीत विकला रे, हा एक कोटीत विकला रे, हा पन्नास लाखात गेला रे, अरे त्याला फक्त पाचच लाख दिले रे. मग हे पैसे जे पुढाऱ्यांना भेटतात, जे काही पुढारी पैसे घेऊन त्यांच्या व्यासपीठावर जातात, त्यांच्या तत्व जुळत नाही बरं का. एकमेकाला शिव्या देतात, भांडतात, तणतात, सगळे करतात. पण एकनाथ जाधव जर निवडून आला तर आपल्या भ्रष्टाचाराच्या दुकानं बंद होतील. या धाका भेणं आणि इकडून आलेला भडीमार पैशांचा जमवलेली जी काही माया आहे भ्रष्टाचार करून, खोकेचे खोके काय जे असेल ते सगळी माया जमा केली, ती बाहेर कशी काढायची? त्याच्यामुळे त्याला दुसरी जागाच नव्हती बाहेर काढायला. आता तुम्ही मला सांगा, ज्या लोकांचा हार्डवेअर आहे, हार्डवेअर आपण जसं यांना ओळखतो तसं यांच्यामध्ये इतके भांडणं चालले, तुफान भांडणं. आणि आता अचानक काय जादू झाली बुवा vaijapurमध्ये? या लोकांना हे विकासाचे काय कार्य सम्राट दिसत्या. आणि सांगा मला कार्य काय? हे सांगतात मी सराला भेटायचा भक्त आहे, आमदार साहेब दरवेळेस सांगतात. आहे का हो प्रवीणजी आज सराला भेटावर जायला रस्ता सांगा तुम्ही. तुम्ही पत्रकार साहेब हे सगळ्या तालुक्यावर फिरतात, कुठलाही रस्ता दाखवा. सराला भेटावर जा, रस्ता नाहीये. इकडे वाकल्याला जा, सराला भेट तू वाकला, रस्ता नाही हो कुठंच.
पण आमदार आमदार त्यांच्या भाषणामधून नेहमी सांगतात की मी डांबरीकरणाचं जाळं विणलंय, पंचवीस वर्षामध्ये ज्या गावाला डांबर माहीत नव्हतं अशा गावापर्यंत डांबर पोहोचवलं. उदाहरणार्थ खिर्डी.
याच्याबद्दल मी आमदार साहेबांचे खूप आभार मानेल. ज्या गावाला डांबर माहित नव्हतं त्यांना त्या गावाला डांबर दाखवलं. कसं दाखवलं? ते ज्या ठिकाणी डांबर दाखवलं ते आहे का तिथं दाखवा आमदार साहेब. आता एकाही गावात तुमचं डांबर शिल्लक नाही राहिलं, याचं काय कारण आहे बाबा हो? हा, अरे नुसती सेटिंग, ठेकेदाराकडून पैसे घ्यायचे. अरे हा हायवे झाला आमच्या गाराजून, याच्यात सुद्धा बंगल्यावर बैठक घ्यावं लागली त्याला, मी पैसे खाल्ले नाही बाबा हो. त्या नायरला बोलवलं होतं.
ज्या ठेकेदार
या सगळ्या आमच्या पिकायची वाट लागली दोन वर्षापासून साहेब. रोडवर सगळ्या हॉटेलीमध्ये ना लोकांच्या नाकातून शरीरात गेले ती धूळ, बिमार झाले कित्येक पेशंट झाले, यांचे उपकार आहे. दोन दोन वर्ष कुठे इतकं इतकं काम चालतं दहा किलोमीटरचं. अरे vaijapur तालुक्यात इतिहास झाला हा. आणि ह्या रस्त्याचं काम पुढे चालू आहे, मागे खड्डे बुजरायला तुम्ही चाला रस्त्यानं.
तुम्ही जसं तुम्ही जसं म्हणतायत की ठेकेदाराच्या चुकीमुळे लोकांना हा सगळा त्रास सहन करावा लागतोय, तर मग ज्या ठेकेदारांनी कामं केलीत ती ठेकेदार आज कोणाचा प्रचार करतायत, कोणासोबत आहे?
अरे ठेकेदार तर आहे ना मग सगळे तिकडे, इकडे सर्वसामान्य जनता आहे, यायला प्रश्न पडला. ही vaijapur तालुक्यातले सगळे महिला भगिनी असल, तरुण वर्ग असल, सगळे शेतकरी असल, सगळेचे सगळे एकनाथ जाधव मागे पळू राहिले. मग आता काय करायचं? आरोप करायला तर भ्रष्टाचाराचा करता येत नाही, त्याला काय ईडी सीडी बी लावता येत नाही. झालं ना आपल्या vaijapurला ते एकदा दोनदा. तसं एकनाथ जाधवला काहीच करता येत नाही, हा सर्वसामान्य माणूस आहे, त्याच्यामुळे हे आरोप लावते.
यांना हे केलं यांना ते केलं. अरे काहीच नाही, एकदम स्वच्छ तांदूळासारखा आमचा उमेदवार आहे. आणि सगळ्या vaijapur तालुक्यामध्ये सगळी जनता त्यांच्या पाठीमागे, पुढारी एक नाही बरं का. vaijapur तुम्हाला अगोदर बी सांगितलं, vaijapurची जी काही लढाई ना ती जनता व्हर्सेस पुढारी अशी झालेली आहे आता.
एकनाथरावांकडं काय म्हणून लोकांनी बघावं, काय म्हणून त्यांना मदत करावी? एकनाथराव जसं आता आमदार तरी सांगतायत की मी तीन हजार कोटी रुपयांचा विकास केला आहे. डॉक्टर दिनेश परदेशी म्हणतात की मी पंचवीस वर्ष नगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून विकास केला आहे. एकनाथरावांकडं काय आहे? तर त्या एका चित्रपटात डायलॉग होता, तुम्हारे तरफ क्या है.
साहब बोलते हमारे तरफ जनता जनार्दन है vaijapur की पुरी. आणि जाधव साहेबांना का मतदान करावं प्रवीणजी, हे सांगतो मी आपल्या माध्यमातून सर्व vaijapur तालुक्यात जनतेला. मित्रांनो, एकनाथ जाधव हे एक इंजिनियर आहे. आता vaijapur तालुक्याला मास्तरची बी गरज नाही, डॉक्टरची बी गरज नाही बाबा हो. आता vaijapur तालुक्याला इंजिनियरची गरज आहे का? विनायक सहकारी साखर कारखाना हा जर चालू करायचा असेल, इथे डॉक्टर किंवा मास्तर करू शकत नाही, याला इंजिनियरच पाहिजे. आणि तो बी जातवंत इंजिनियर पाहिजे, ज्याच्या स्वतःचे उद्योग आहे, ज्याला उद्योग क्षेत्रातला अनुभव आहे, तोच तो कारखाना चालू करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, रोटेगावची जी काही एम I D C आहे, रोटेगावला जर एम I D C जर उभी झाली तर हजारो vaijapur तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल साहेब. आणि ती कोण चालू करू शकतं? फक्त मान्य एकनाथ जाधव साहेब. मला आठवतं पंचवीस तीस वर्षापूर्वी ते राजकारणात येण्याच्या अगोदर, भारतीय जनता पार्टीशी कनेक्ट होण्याच्या अगोदर ते मराठवाडा तरुण उद्योजकता संघटनेचे अध्यक्ष होते, पूर्ण मराठवाड्याचे. म्हणजे उद्योजक जे लोक आहेत ना त्यांचे अध्यक्ष होते. आणि सांगा तुम्ही, आज जर रोटेगावच्या लोकाला, त्या जरूळच्या लोकाला जर तो शेतीचा मोबदला समृद्धी मार्गासारखा दिला, गडकरी साहेबांना जे समृद्धी मार्गाचं जे लोकांना रेट दिले जमिनीचे, ते रेट जर त्या रोटेगावच्या जरूळच्या लोकांना दिले, जमिनी का देणार नाही होते लोक? सांगा ना तुम्ही मला. स्वतः उद्धव ठाकरे साहेब आडे पडले होते त्या समृद्धी मार्गाला पैसे म्हणजे जमिनी देऊ नका म्हणून, तुम्हाला बी माहिती आहे. का दिल्या लोकांनी जमिनी समृद्धी महामार्गाला? कारण त्यांनी मोबदला भरपूर दिला. तसं या लोकांना जर मोबदला दिला तर हे सगळे लोक स्वतःहून जमिनी देतील. आमच्या शेतात कारखाना करा, आमची जमीन एम I D सीला घ्या. आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस एकनाथराव सगळ्या त्यांच्या मित्रमंडळीला फोन करतील ना, एक एक मोठे मोठे उद्योग जाऊ इकडे उभे राहतील ना, हजारो सुशिक्षित बेरोजगाराच्या तरुणाला हा काम मिळेल, तुम्हाला सांगतो.
एक गोष्ट, बिंदासचे अनेक व्हिडिओ असतात, बिंदासचे अनेक अपडेट असतात, त्या अपडेटच्या कमेंट बॉक्समध्ये काही व्ह्युअर्स जे आहेत, दर्शक जे आहेत, ती लिहितात की एकनाथराव जाधव आणि जे के जाधव ही दोन लोकं उगाच उभी राहतात प्रत्येक निवडणुकीमध्ये आणि निवडून येत नाही तरी पण रिकामा मतं घ्यायला उभं राहतात, असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्हाला एक सांगतो प्रवीणजी, अचानक पाठीमागे युती तुटली ती भारतीय जनता पार्टी शिवसेना. रात्री बी फॉर्म आला होता, जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे त्यांना एका रात्रीत बी फॉर्म आला. कुठलीही तयारी नाही. साहेबांना, मुंडे साहेबांनी आदेश दिला होता, बाबा ही युतीचे तालुका आहे, तू फुलंब्रीला तयारी कर. त्यांनी तिकडे तयारी केली, पण रातोरात ज्यावेळेस बी फॉर्म आला, एकनाथ जाधव साहेबांनी तुम्हाला सांगतो पंचवीस हजार मतदान घेतलं होतं. कुठल्याही प्रकारच्या आमच्या कार्यकर्त्याचं जाळं त्यावेळेस इतकं मोठं नव्हतं.
त्या गोष्टीला झाले आज वीस वर्ष. आणि वीस वर्षात एकनाथ जाधव साहेब यांना तुम्हाला सांगतो, प्रत्येकाच्या सुखात दुःखात, त्याच्यानंतर आत काही लोकांना जलयुक्त शिवारासाठी आर्थिक मदत, काही लोकांना शाळेला डिजिटल रूम बनवायला आर्थिक मदत, खूप कामं केले, महिला भगिनींना मदत, त्याच्यानंतर तालुक्यातले जे काही कीर्तनकार आहेत त्यांचा सगळ्याचा मान सन्मान केला. vaijapur तालुक्यातले जे जवान सीमेवर लढतात त्यांच्या माता पित्यांचं पूजन आजपर्यंत कोणी नाही केलं, ते पूजन फक्त रामगिरी महाराजांच्या हस्ते एकनाथ जाधव साहेबांनी केलं. तुम्हाला सांगतो, जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबाचा मान सन्मान आजपर्यंत vaijapur तालुक्यामध्ये कोणी केला नाही, तो मान सन्मान फक्त एकनाथ जाधव साहेबांनी केला. हरिभक्तपरायण सराला बेटाचे मठाधिपती रामगिरी महाराजांच्या हस्ते केला.
आणि आता जसं तुम्ही सांगितलंय की रामगिरी महाराजांचा विषय झाला, आता त्याच मुद्द्याकडे आम्ही येणार होतो. तर सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जातीय समीकरण थोडंसं दिसायला लागलं आहे. तर जातीय समीकरणाचे पडसाद जे आहेत ते एकनाथरावांच्या या निवडणुकीमध्ये लागू होतील असं तुम्हाला वाटतं का?
बिलकुल झाले ना साहेब, पुढाऱ्याची जात वरचे सगळे समाज vaijapur तालुक्यातल्या जेवढ्या जाती आहे, मग ते हिंदू असल, मुस्लिम असल, ख्रिश्चन असल, एस सी असल, एन टी असल, जेवढ्या काही जाती त्या सगळ्या एकीकडे झाल्या. म्हणजे सर्वसामान्य जनतेची एक जात झाली vaijapurला. आणि सगळे पुढारी जेवढे व्हाईट वॉश पांढरा हत्ती ते सगळे एका बाजूला. आता ही लढत जी चालू आहे ना ती फक्त पांढरा हत्ती वर्सेस सर्वसामान्य जनता ह्या दोन जातीत युद्ध आहे. आणि ह्या जातीमध्ये तुम्हालाही माहिती आहे, ज्यावेळेस संपूर्ण जनता एकवटते ना त्यावेळेस काय होतं, कारण एकनाथ जाधव साहेबांचा अजेंडा आहे हर हात को काम हर खेत को पाणी. प्रत्येक शेतीला इंच ना इंच शेतीला vaijapur तालुक्याच्या एकनाथ जाधव साहेब पाणी देणार आहेत. त्यांच्याकडे तसं नियोजन आहे, तसा मॅप त्यांनी तयार केला, कोणत्या धरणाचं पाणी कसं येईल, कोणत्या धरणाचं पाणी कोणत्या भागात येईल, आणि vaijapur तालुका एकदम सुजलम सुफलम बनल. आणि एम I D सीच्या माध्यमातून प्रत्येक vaijapur तालुक्याच्या तरुणाला हात हाताला काम मिळणार आहे. हर हात को काम हर खेत को पाणी हा अजेंडा घेऊनच एकनाथ जाधव साहेब पटांगणात उतरलेले. आणि त्याच्यामुळेच ही vaijapur तालुक्यातली जनता जी एकत्र एकवटलेली दिसते ना तुम्हाला, त्याचं कारणच आहे. त्याच्यामुळे सगळ्या पुढाऱ्याचे धाबे दणदणले साहेब, मोकार झालं.
एक एक महत्त्वाचा विषय अजून एक आहे की एकनाथराव जाधव यांचा बी प्लॅन आहे ही निवडणूक म्हणजे तो बी प्लॅन असा चर्चेला जातोय की जर एकनाथराव जाधव उभा राहिले आणि जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांचा जर पराभव झाला तर त्यांच्या पराभवानंतर जी काही मतं आज एकनाथराव जाधव यांच्याकडे असणार आहेत या बेसवरती भविष्यामध्ये भाजपमध्ये पुन्हा ते स्टँड घेतील आणि भाजपमध्ये स्टँड घेतल्यानंतर येणाऱ्या पंचवार्षिकला भाजपच्या तिकिटाचे ते दावेदार ठरतील, ही त्यांची खेळी असल्याचं बोललं जातं.
आता पुढे राहिलं दुसरं काहीच नाही ना बोलायला. बी फॉर्मन काय ते कशाचं बी प्लॅन, या सगळ्या जनते वैतागली. तुम्हाला सांगतो, आमदार साहेबांनी डांबर नुसतं असं दाखवलं साहेब, तुम्ही म्हणले तसं दाखवलं, रोडवर डांबरच नाही राहिलं. त्यांना डांबर दाखवलं, मी तीन हजार कोटीचे कामं केले. अरे बाबा प्रॅक्टिकली दाखव ना.
सराला बेटावर आहे का रस्ता तुम्ही सांगा मला. वाकल्याला जायला आहे का रस्ता तुम्ही सांगा. इकडे शिवना थेडी vaijapur तालुक्याची, इकडे एका बी गावात रस्ता दाखवा. फक्त इकडे रस्ता चांगला कोणता आहे? डॉक्टर भागवत कराड यांच्या माध्यमातून एकनाथ जाधव साहेबांनी करंजगाव टू मनूर खिर्डी हा रस्ता नाबार्डमध्ये केला, त्याच्यामुळे तो रस्ता चांगला आहे. बाकीचा vaijapur तालुक्यातला एकही रस्ता नीट नाही. चला मी आव्हान करतो आपल्या माध्यमातून की आमदार साहेबांनी vaijapur तालुक्यातला एकही रस्ता सुस्थितीत दाखवावा, चांगला दाखवावा. ज्या खड्ड्याला, ज्या रोडला खड्डा नाही आहे किंवा ज्या रोडला गाडी चांगली जाते असा एकही रस्ता दाखवावा, त्यासाठी मी आव्हान करतो. आमचे कापसाचे तर काही उरले नाही आता. कापसाला आम्हाला देऊ राहिले हे भाव काय सहा हजार रुपये, याचाला जाते हजार रुपये, राहिले काय हातात मला सांगा पाच हजार. त्याला औषध मारा, त्याला निंदा खुरपा पाळ्या द्या, हातात काय राहिलं नाही. तरी सुद्धा आम्ही सगळे vaijapur तालुक्यातले शेतकरी आता जसं एकनाथ जाधव साहेबांच्या मागे उभं राहिले ना, असे आम्ही एक एक दोन दोन रुपये जमा करू आणि एक लाख रुपये जमा करतो आणि vaijapur तालुक्यातला कोणता बी रस्ता चांगला दाखवा, हायवे हायवे सगाट एक लाख रुपये बक्षीस आमच्यातर्फे सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या वतीनं दाखवावा त्यांनी. अगदी त्यांचे गुरु मानतात ना ते हरिभक्त परायण गंगा गुरु महाराज सराला भेटायचे, बेटापासून दाखवावा त्यांनी, बेटापासून तो वाकल्यापर्यंत इकडे लाख गंगापासून थेट शिवनाथडी लोक दाखवावा रस्ता. कुठे गेले रस्ते साहेब? तीन हजार कोटीचे आपल्या माध्यमातून जनतेला प्रश्न विचारतो मी, कुठे गेले बाबा नाही रस्ते?
शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी. एकनाथराव जाधव, कार्यकर्ते, जनता या दोन गोष्टी आहेत. तर नुकतीच मनसेची काही मंडळी काही दिवसांपूर्वी व्यासपीठावर दिसत होती, तर ती मंडळी गेल्या चार पाच दिवसापासून दिसत नाही आहे. तर एकनाथराव जाधव जुडत चाललेले जी लोक आहेत ती तुटत चालली आहे अशी चर्चा होते, त्याबद्दल काय सांगाल?
साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकनाथ जाधव साहेबांना पाठिंबा दिला विना अट विना शर्त. आता मला सांगा, सगळे लोक जे कार्यकर्ते आमच्याकडे त्यांनी आता कोणीच नाही. कार्यकर्ता जर व्यासपीठावर बसला तर मतदारच जाईन कधी? चारच दिवस राहिले साहेब निवडणुकीला. त्याच्यामुळे साहेबांनी सांगितलं, राजा हो, जेवढे कार्यकर्ते सगळे कामाला लागा. मग ते भारतीय जनता पार्टीचे असल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असल, प्रहार संघटनेचे असल, त्या मराठा छावा संघटनेचे असल, कोणत्या बी पक्षाचे येईल आमच्याकडे सगळे. आता जे शिवसेना दोन्ही गट बरं का, दोन्ही गट, राष्ट्रवादीचे दोन्ही गट, काँग्रेसचे दोन्ही गट आणि भाजपचे सगळे ना आता ज्याच त्याच्या गावात कामाला लागा, ज्याच त्याच्या बूथवर लढाई लढा. त्याच्यामुळे व्यासपीठावर आता राहायचे काय संबंध? ते कामाला लागले ना हो, कारण आता युद्ध लढले गेलं पाहिजे. कारण काही जर झालं तर मनसेची बी चव जाईल, त्या प्रहारची जाईल, छावाची जाईल, सर्वसामान्य जनतेची जाईल. त्याच्यामुळे सगळे पेटून उठले आणि ज्याच्या त्याच्या कामाला लागले. बटन कसे दाबून घ्यायचे? सात नंबरचं बटन, प्रेशर कुकर, हात प्रचार सगळे करता. आता
उद्या एक महत्त्वपूर्ण मानली जाणारी तुमची शेवटची सभा मानली जाते त्या सतरा तारखेची, ती कुठं होणार आहे आणि साधारणतः तुमच्या मते किती लोक तिथे येतील?
यापा साहेब, सभा बिबा काही नाही, आम्ही सगळे एका ठिकाणी शेतकरी, तरुण मित्र सगळे जमा होणार आहे. कशाला? सेंटरला vaijapur आहे, त्याच्यामुळे सगळे जमा होणार आहे. सगळे पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी, महिला मंडळी, तरुण वर्ग जे काय ते, आम्हाला काय कुठल्या पक्षाचे लेबल नाही, सगळ्याच पक्षाचे जेवढे आहे तेवढ्याचे. आणि तिकडे आम्ही चर्चा करणार आहे की बाबा आता दोनच दिवस राहिले निवडणुकीला, हे भले आता खोक्याचे खोकेन बोकेचे बोकेन खूप माल येणार आहे ना, मग यायचं प्रत्युत्तर कसं द्यायचं? कारण आता हे जनतेला येड्यात काढून राहिले ना, जसं पुढरी आता येड्यात निघले, पैशा मागं पळून राहिले, आता ह्या दोन दिवसात काही बी होतं, रात वैरे की आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना जागते राहावं लागेल ना. मग त्या सूचना आम्ही कार्यकर्ते कोण घेणार आहे, त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते तिकडे बोलेल. आमच्याकडे सभा बिभा करायला काय एखादा मुख्यमंत्री आहे का कोण आहे? आमची मुख्यमंत्रीच जनता, आमचा पक्ष प्रमुखच जनता, त्याच्यामुळे जनता तिकडे सूचना मांडणार आहे आम्हाला, आणि आम्ही सगळ्या समाजाची जी काही जनता आहे त्यांच्याकडून सूचना घेणार आहे त्या ठिकाणी. आणि राहिलेल्या दोन दिवसाची तिकडून आम्ही परत नियोजन लावणार, बाबा कोणा कोणत्या बोळीत जागा राहायचं, कोणता कोणी कोण खोका घ्या आला तर तिकडं आपला एखादा बोका त्याच्या पुढे पाहिजे का नको. त्याच्यामुळे आम्हाला ती नियोजनाची बैठक आहे, आमची काही सभा बिभा नाही ना. सभेला आमच्याकडे कोणते फुटरी का काय का काय, सगळे सामान्यच लोक राहणार तिथं सगळे, कोण नाही. एकनाथ जाधव बी सर्वसामान्य आहे. तुम्ही पाहता स्वातंत्र्य सैनिकाच्या पोटी जन्म घेतलेला तो माणूस आहे, आजपर्यंत भ्रष्टाचार केला नाही, स्पष्ट स्पष्ट चारित्र्याचा आहे, शेतीचा खूप अनुभव आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांना शिकवलं, थोडे इंजिनियर झाले, कंपन्या काढल्या, तरुणांना खूप काम द्यायचे, त्यांची दानत आहे, हिंमत आहे. आणि दुसरं सांगू का साहेब, त्याला राजकारण होते ना, स्वतःची पोटकी खळगी भरावा किंवा आपल्या पोरा स्वराचा संसार नीट चालावा, त्याच्यासाठी जमा थप्प्याच्या थप्प्या करायच्या नाही, ज्या आता बाहेर निघू राहिले लोकांच्या, तसं त्याला काही जमा करायचं नाही बा. त्याला ना परमेश्वरानं भरपूर दिलं, तुम्ही पाहता ना काही कमी आहे का त्या माणसाला? हे केवळ जनतेच्या आग्रहास्तव, कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव या ठिकाणी ते निवडणुकीला उभे, दुसरा विषयच नाही. आणि प्रत्येक शेतीला इंच ना इंच शेतीला पाणी देईल आणि प्रत्येक तरुणाच्या हाताला काम देईल, हाच अजेंडा घेऊन ते निवडणुकीत उभे, दुसरं काही बी नाही.
तर मित्रांनो, बिंदास कट्टा या कार्यक्रमात आपल्यासोबत सहभागी झालेले होते एकनाथराव जाधव यांचे खंदे समर्थक आणि भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष नारायण पाटील तुपे यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आमदारांनी एकही सुस्थितीत रस्ता दाखवावा, आम्ही एक एक रुपया जमा करून एक लाख रुपयाची शर्त त्या ठिकाणी लावतो आणि जर सुस्थितीत रस्ता असेल तर आम्ही एक लाख रुपये देऊ करू, असं या ठिकाणी नारायण तुपे यांनी आमदारांना आव्हान केलं आहे. यासोबतच जी काही आणखी एक उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी, नगरपालिकेचा विकास जो आहे तो परिपूर्ण झाला का ते सुद्धा दाखवा असं आव्हान त्यांनी केलं आहे. दोन्ही उमेदवारांना आव्हान करून सध्या एकनाथराव जाधव यांच्या वतीनं त्यांनी दंड थोपटलेले आहेत.
साहेब एक मिनिट बरं ते लावतील माय मागे इडी शिडी.
हां.
माझ्याजवळ एक लाख रुपये नाही बरं का. मी तुम्हाला सांगितलं काय ते परत सांगा त्या दर्शकाला. लोकांची वर्गणी करू आम्ही, उरेल कापसातले एक एक दोन दोन रुपये जर उरले ज्यांच्याकडे उरले त्यांचीच वर्गणी करू, आणि ज्यांचे मायनस गेले ना आता कापसाचे शेतकरी त्यांच्याकडून होणार नाही बरं का.
हां.
नाही तर लावतील इडी शिडी भाऊ, भेव वाटत vaijapurमध्ये.
तर जनतेकडून एक एक रुपया जमा करू असं सुद्धा नारायण तुपे यांनी सांगितलेलं आहे. यांनी मांडलेल्या मुद्द्यांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.
Thank you, धन्यवाद.